devachiye dwari कीर्तनाची वारी.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही जेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. इहलोकी तोची सर्वाभूती सम, इहलोकी तोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम नेने कदा. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. नामा म्हणे गाय दुधये कसरे, साधू निरंतर वर्ते तैसा. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. आकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडले मस्तकाकारे. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंच्या अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, पावन झालो चराचरी.
हा हा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. राम.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. विठ्ठल विठ्ठल.
ढाला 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 विठ्ठल.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही जेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. आनंद कंद सचितानंद भगवान जगदीश पांडुरंगाच्या असीम कृपेने आणि पांडुरंगाच्या दारामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी कीर्तनाच्या निमित्ताने एकत्रित आलेलो आहोत. fakt marathi चॅनेलच्या माध्यमातून आपण आज उभ्या महाराष्ट्रभर सर्वांशी मी तुमच्याशी संवाद साधत आहे. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होऊन या ठिकाणी आपणमुळे ह्या सेवेची संधी मिळाली. सर्वांच्या चरणावरती पुनश्च एकदा नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
सेवेसाठी निवडलेला अभंग ज्ञान म्हणलं की ज्ञानोबा आहे, वैराग्य म्हटलं की तुकोबाराय आहे, पा शांती म्हणलं की एकनाथ महाराज आणि प्रेम म्हणलं की नामदेव महाराज. अशा नामदेव महाराजांचा संत संगतीचं महत्त्व विशेष करणारा अभंग आपण आज kirtan सेवा समर्पित करण्यासाठी घेतलेला आहे. काय आहे हो संत संगती असं जर कोणी विचारलं, संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर काय प्राप्त होतं, संत सहवासामध्ये गेल्यानंतर सत्संगाची प्राप्ती कशा पद्धतीने होती, ह्याचा विचार प्रामुख्याने आज आपल्याला कीर्तनामध्ये पाहायचा आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर आपल्याला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत जीवनामध्ये त्या गोष्टी प्राप्त होतात. पहा कोणत्या गोष्टी, माऊली ज्ञानोबारायांची ओवी सांगतो, त्यासाठी माणसाची रात्रंदिवस तळमळ चालू आहे. कोणत्या कोणत्या गोष्टी ऐका. यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवरे वस्ती जेत. जे देवाकडे गुण आहेत ते गुण संतांकडे आलेले आहेत आणि मग ते गुण प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला संतांची संगती करणं गरजेचे आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. काही मंडळी प्रश्न उपस्थित करतील, देवाकडचे गुण संतांकडे आलेच कसे? पहा निळोबारायांचा अभंग आहे, यशो थोरविला मारुती बिभीषण केला लंकापती, अवधारे देऊनी कर्णाहाती, कीर्ती दिगंतरी मिरविली, ज्ञाने उपदेशिला चतुरानन. हे सर्व गुण देवाने आपल्या भक्तांकडे म्हणजे संतांकडे दिलेले आहेत आणि आपण जर संतांची संगती केली तर ते नकळतपणे ते गुण आपले आपणही आत्मसात केल्याशिवाय राहणार नाही, किंबहुना ते संत आपल्याही गळी उतरवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी समागमाची आणि संत संगतीची गरज आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
काय आहे हो संत संगती? म्हणजे संगत कुणाची करावी ह्यालाही फार महत्व आहे. म्हणजे पूर्वी एक म्हण होती, आताही आपण ती म्हण म्हणतो, संगत करे बडो की त बडत बडत जाय, संगत करे गधे की तो दो दो लाथा खाय. <laughs> म्हणजे संगत जर चांगल्याची केली तर जीवनामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होतील, आपली उंची वाढत जाईल. आणि संगत जर आपण गाढवाची केली तर वेगळं सांगायची गरज आहे का? म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही. संगत त्यासाठी संतांची संगत गरजेची आहे. एकदा काय झालं, स्वामी विवेकानंदांना एका सद्ग्रस्ताने प्रश्न विचारला, म्हणजे स्वामीजी तुम्ही रोज पुस्तकं वाचता, रोज ग्रंथ ग्रहण पठण करता, म्हणले तुम्हाला का बरं ग्रंथ? म्हणले मला ग्रंथांची संगत आहे. स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर फार गोड आहे. आणि तेव्हा त्या सद्ग्रस्तांनी सांगितलं, म्हणले तुम्हाला काय प्राप्त होतं संत संगतीमध्ये किंबहुना ग्रंथांच्या प्राप्ती संगतीमध्ये? तेव्हा स्वामीजींनी सांगितलं मला आनंद प्राप्त होतो. म्हणजे तुम्हाला? हो म्हणले मला आनंद प्राप्त होतो. त्या सद्ग्रस्ताने सांगितलं, म्हणले मलाही आनंद प्राप्त होतो. म्हणजे तुम्हाला कशाचा आनंद प्राप्त होतो? म्हणले मला स्वामीजी म्हणतात मला वाचनाचा आनंद प्राप्त होतो. आणि तो सद्ग्रस्त सांगतो मलाही आनंद प्राप्त होतो, पण मला प्राशनाचा आनंद प्राप्त होतो. आनंद तेथून तर एकच आहे ना. पहा, स्वामीजींनी दिलेलं उत्तर फार गोड आहे. स्वामीजी सांगतात, अरे तुझ्या आनंद आनंदामध्ये अमावस्येच्या रात्रीचा काळोख आहे आणि माझ्या आनंदामध्ये पौर्णिमेच्या चांदण्याची शीतलता आहे. पहा, पौर्णिमेच्या चांदण्याची शीतलता आहे. मग जीवनामध्ये आपल्याला आयुष्याच्या गडावरती जर कर्तृत्वाचा ध्वज फडकवायचा असेल तर संतांची संगत फार गरजेची आहे. म्हणून नामदेवराय प्रस्तुत अभंगामध्ये विचार मांडत असताना सांगतात की तुम्ही संतांची संगत करा. आणि मग संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर काय काय किती संत संगती महत्वाची आहे ह्याचा जर विचार पाहिला, म्हणजे संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर काय काय प्राप्त होतं, तर पहा संतांच्या संगतीमध्ये संतांच्या संगतीचा अधिकार इतका मोठा आहे, इतका मोठा आहे. म्हणजे पहा ना, वशिष्ठ मुनींना विचारा संत संगतीचं महत्व काय आहे. एकदा काय झालं, ऐकताय का सगळी? एकदा एकदा काय झालं पहा, विश्वामित्र आणि वशिष्ठ मुनी ह्यांचा एकोपा झाल्यानंतर, मैत्रीचे संबंध संबंध निर्माण झाल्यानंतर एकदा वशिष्ठ मुनी विश्वामित्रांकडे पाहुणे म्हणून आले. आणि पाहुणे म्हणून आल्यानंतर म्हणजे पाहुणा आल्यानंतर काहीतरी द्यावं लागतं ना, बरोबर ना? महिला मंडळी, आपल्याकडे एखादी पाहुणे आली काहीतरी द्यावं लागतं ना, बरोबर ना? ह्यांच्यापेक्षा तुम्हाला जास्ती माहिती आहे. पहा ना, काहीतरी द्यावं लागतं. त्या काळामध्ये एखादा साधू घरी आला, संत घरी आले, त्यांचाही काहीतरी देऊन आतिथ्य करून सन्मान करायचा असतो. त्या काळामध्ये विश्वामित्र आणि वशिष्ठ मुनी या ठिकाणी विश्वामित्रांच्या घरी आल्यानंतर विश्वामित्रांनी काय केलं, साठ हजार वर्षाची तपश्चर्या त्यांच्याकडे होती. किती वर्षाची तपश्चर्या? साठ हजार वर्षाची तपश्चर्या त्यांच्याकडे होती. मग त्यांनी पाहुणचारामध्ये काय द्यावं, तर एक हजार वर्षाची तपश्चर्या, हातावरती पाणी घेतलं, संकल्प सोडला, एक हजार वर्षाची तपश्चर्या या ठिकाणी मी दान देतो वशिष्ठांना. आणि त्यानंतर वशिष्ठ मुनी निघाले आणि वशिष्ठ मुनी निघाल्यानंतर वशिष्ठ मुनींनी विश्वामित्रांना आमंत्रित केलं, म्हणजे तुम्ही आमच्याकडे पाहुणचार घेण्यासाठी या. आणि मग कालांतराने वशिष्ठ मुनीही पाहुणचार घेण्यासाठी विश्वामित्रांकडे आले. विश्वामित्रांकडे आल्यानंतर पाहुणचार झाला आणि आता ते जाण्यासाठी निघाले. तेव्हा मात्र वशिष्ठ मुनींनी विश्वामित्रांना काय द्यावं, म्हणजे काय द्यावं बरं, आता ह्यांनी एक हजार वर्षाची तपश्चर्या भेट दिली होती. त्यांनी काय केलं, हातामध्ये पाणी घेतलं, संकल्प सोडला आणि सांगितलं, अर्धघडी संत संगती मी तुम्हाला भेट देतो.
हे ऐकल्यानंतर विश्वामित्रांच्या चेहऱ्यावरती नाराजीचे स्वर उमटले. वशिष्ठ मुनींनी हे पाहिलं, म्हणजे का बरं वशिष्ठ मुनींनी हे पाहिलं की विश्वामित्रांच्या चेहऱ्यावरती नाराजीचे स्वर उमटलेले आहेत. आणि वशिष्ठ मुनी विचारतात, तुम्ही स्वामीजी नाराज का आहात? आणि तेव्हा न राहून विश्वामित्रांनी वशिष्ठांना सांगितलं, मी तुम्हाला एक हजार वर्षाची तपश्चर्या भेट दिली आणि तुम्ही माझा पाहुणचार फक्त अर्धघडी संत संगतीमध्ये केला. पहा ना. आणि मग मात्र दोघांचा विचार स-, समोरासमोर मांडल्यानंतर म्हणजे आपण काय करू, एक हजार वर्षाची तपश्चर्या श्रेष्ठ आहे का अर्धघडी संत संगती श्रेष्ठ आहे, हे विचारण्यासाठी कोणाकडे तरी ज्येष्ठत्वांकडे जाऊन मग हे सगळी जी दोघं दोघंची दोघंही कुणाकडे विचारण्यासाठी गेले तर ब्रह्मदेवाकडे गेले अगोदर. आणि ब्रह्मदेवाला विचारलं, ब्रह्मदेवाने सांगितलं माझ्याकडे उत्पत्तीचं खातं आहे. <laughs> खाती वर्गीकरण करून होतं, म्हणजे माझ्याकडे उत्पत्तीचं खातं आहे, ह्याचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर ह्याचं उत्तर तुम्हाला मिळवण्यासाठी विष्णू भगवंताकडे जावं लागेल. ते विष्णू भगवंताकडे गेले, विष्णू भगवंताला विचारलं, सांगा ना सांगा ना, म्हणजे अर्धघडी संत संगती श्रेष्ठ आहे का एक हजार वर्षाची तपश्चर्या श्रेष्ठ आहे? विष्णू भगवंताने सांगितलं, ठीक आहे, तुम्ही विचारायला माझ्याकडे आला ठीक आहे, पण हे खातं माझ्याकडे पण नाही, अं, शिवभोळा चक्रवर्ती, तुम्ही भगवान शंकराला जाऊन हे विचारा. भगवान शंकराकडे गेले आणि भगवान शंकराकडे गेल्यानंतर भगवान शंकराला विचारलं, सांगा ना महादेवा, अर्धघडी संत संगती श्रेष्ठ आहे का एक हजार वर्षाची तपश्चर्या श्रेष्ठ आहे? भगवान शंकराने सांगितलं, मी शेष नागाकडे, तुम्ही शेष महाराजांना जाऊन विचारा, अर्धघडी संत संगती श्रेष्ठ आहे का एक हजार वर्षाची तपश्चर्या श्रेष्ठ आहे? आणि मग हे शेष महाराजांकडे गेले आणि वशिष्ठ मुनी आणि विश्वामित्र शेष महाराजांकडे गेल्यानंतर शेष महाराजांना विचारतात, सांगा ना, एक हजार वर्षाची तपश्चर्या श्रेष्ठ आहे का अर्धघडी संत संगती श्रेष्ठ आहे? आणि हे विचारल्यानंतर आता मात्र शेष महाराजांनी सांगितलं, मी पृथ्वीचा भार घेऊन घेऊन मी फार शिणलेलो आहे, मला थोडंसं हलकं करा, माझ्यावरचा थोडासा भार कमी करा, मी तुम्हाला संत संगतीचं महत्त्व सांगतो, काय श्रेष्ठ आहे ते सांगतो. आणि मग मात्र विश्वामित्रांना दम निघेना, विश्वामित्राने लगेच हातामध्ये पाणी घेतलं आणि पाणी संकल्पित केलं, मी एक हजार वर्षाची तपश्चर्या दान करतो, पृथ्वीने थोडंसं वरती व्हावं. पा संकल्प सोडला गेला, तिळभरही पृथ्वी हलली नाही. आणि आता मात्र वशिष्ठ मुनीने हातावरती पाणी घेतलं आणि संकल्प सोडला की मी अर्धघडी संत संगती या ठिकाणी संकल्पित दान करतो, पृथ्वीने थोडंसं वरती व्हावं. पाहताय काय, जसं चेंडू उडावा तशी पृथ्वी उडाली. आणि मग मात्र शेष महाराज म्हणतात, देऊ का उत्तर, अर्धघडी संत संगती श्रेष्ठ आहे का एक हजार वर्षाची तपश्चर्या श्रेष्ठ आहे? म्हणजे अर्धघडी संत संगती इतकी श्रेष्ठ आहे, म्हणून संतांची संगत जीवनामध्ये गरजेची आहे. म्हणूनच नामदेवराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतायत, संत संगती करा.